नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या आपण आहोत करमाळा तालुक्यातील वरकुटे या गावामध्ये. मंडळी, करमाळा तालुका हा प्रामुख्याने दुष्काळग्रस्त तालुका आहे, पाणी खूप कमी आहे.
हो.
आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्या बोरला पाणी अगदी अत्यल्प कमी आहे. दीड एकरामध्ये त्यांनी कलिंगड्याची लागवड केलेली आहे. सध्या पाहू शकता व्यापारी आलेले आहेत आणि तोडणी सुरू आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी अशा परिस्थितीवर मात करून एक प्लॉट आणलेला आहे. रात ना दिवस जागून लक्ष ठेवून पाण्याचं काटेकोरपणे पालन करून हा सुंदर असा प्लॉट आणलेला आहे. तर त्यांच्याकडून माहिती घेऊया आपण, लागवड कधी केली, सध्या दर काय मिळालेला आहे आणि ते या उत्पन्नापासून समाधानी आहेत का.
हे सांगा.
नमस्कार, लागवड कधी केली होती आपण?
ही लागवड केली होती आम्ही पंधरा जानेवारीला.
पंधरा जानेवारीला. व्हरायटी कोणती आहे?
मेलेडी.
मेलेडी आहे. ओके, ठीक आहे. टोटल क्षेत्र किती आहे?
दीड एकर.
दीड एकरावर केलेली. तर आता मला सांगा, याच्यासाठी आपल्याला टोटल बियाणे किती लागलं होतं?
ह्याच्यासाठी आम्ही बियाणं नव्हतं, रोप लावलं होतं.
बरं, रोपं किती?
रोपं आम्ही आठ हजार लावली होती.
आठ हजार. कसं मिळालं आपल्याला?
ते एक रोप बसलो होतं आम्हाला दोन रुपये साठ पैशाला.
दोन रुपये साठ पैसे, म्हणजे सोळा ते सतरा हजाराची रोपं लागवड केली.
हो,
बरं, मला सांगा, आपल्या एरियामध्ये पाणी खूप कमी आहे.
खूप कमी आहे.
सध्या आपल्या बोरला पाणी किती आहे?
काय एक तास दोन एक दीड तासापर्यंत सरासरी चालतं.
दीड तास. मग एवढ्या प्लॉटला ते सफिशियंट होतं का?
हो, भागलं.
भागलं का?
हो, कारण शेततळवरती असल्यामुळं भागलं पाण्याचं.
बरं, ठीक.
ड्रीपच्या सहाय्याने दिल्यामुळे.
ड्रे ड्रिपच्या सहाय सहाय्याने दिल्यामुळं पाण्याचं भागलं.
ड्रीपच्या साहाय्याने. साधारणतः आपण ही लागवड आता कशी केली, अंतर किती ठेवलेलं आहे आणि दोन रोपाचं अंतर?
ह्या ह्या बेडचं आणि ह्या बेडचं आम्ही सहा फूट अंतर ठेवलेलं आहे आणि दोन्ही रोपाच्या मधलं सव्वा फूट अंतर ठेवलेलं आहे.
बरं, ओके ओके, ठीक आहे.
हां, सोळा एम एम ड्रीप आहे.
त्यामुळं
प्रत्येक गुंडीवर एक एक रोप लावलेलं आहे.
बरं, ठीक आहे. तर आता याच्यासाठी जे आपण बेड वगैरे सोडले त्याचं कागद वगैरे वापरले, कागदावर किती खर्च झाला आपला?
हा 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 कागद आम्ही वीस मायक्रोनचा वापरलेला आहे, कारण वीस मायक्रोनच्या वर दोन पिकं घेता येतात.
बरं,
हा एक बंडल आम्हाला नऊशे रुपयाला बसलेला आहे.
ठीक ठीक आहे. कागदावर टोटल खर्च किती झाला आपला? किती बंडल लागले?
का नऊ बंडल
नवीन नवे म्हणजे आठ दहा हजार रुपये तुमचे गेले.
नऊ हजार रुपये बंडलला गेले. ह्यात बेसल डोस सरासरी आम्हाला एकरी दहा हजार रुपयाचा भरावा लागतो.
काय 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 भरलं होतं बेसल डोसमध्ये?
ह्यात बेसल डोसला भरला आम्ही दहा सव्वीस अठराशे चाळीस जिंक पोटॅस लिंबोळी.
बरं. आणि सेंद्रिय खतामध्ये काय दिलं?
सेंद्रिय खतामध्ये शेणखतच.
शेणखत फक्त दिले.
हा, शेणखत दिला फक्त.
ठीक आहे. लागवड केल्यानंतर आपल्याला याच्या रोगराई येऊ नये वगैरे म्हणून काय आपण उपाययोजना केली होती?
ह्याला रोगराई येऊ नये म्हणून आम्ही लहानपणापासून कोरोजन मारलं, प्रोक्लॅम, नुवान, थ्रिप्ससाठी परत लान्सर गोल्ड, टाटा माणिक हे मारलं आम्ही.
बरं, बरं. आता टोटल लागवड केल्यापासून कितव्या दिवसात आता सध्या ह्याची हार्वेस्टिंगचा?
पंच पंचावन्न दिवसात पंचावन्न दिवसात आमचा प्लॉट गेलेला.
पंचावन्न दिवसामध्ये.
आज छप्पनवा दिवस आहे.
दर काय मिळाला आहे सध्या आपल्याला?
ह्याला दर भेटलेला आहे बारा रुपये.
बारा रुपये मिळाले.
हो
मग काय समाधानी आहात का, का अजून जास्त मिळायला पाहिजे?
हो, स समाधानी आहे आम्ही.
समाधानी.
हो, समाधानी.
पण आता किती अपेक्षित तुम्ही उत्पन्न किती आहे किंवा व्यापारी किती निघेल म्हणाले त्यातनं?
आता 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 ही जी प्लॉट कटिंग चालू आहे, आता ह्यात माल निघन एक नंबर पंचवीस टन.
बरं, पंचवीस टन निघेल.
हां, हो, एकरी
तर बारा रुपयाने पकडलं तर साधारण
एक पाव साधारण पावणे तीन लाख रुपयापर्यंत होईल.
ओके. आणि टोटल क्षेत्रावर आपला खर्च किती झालेला आहे मग त्यामध्ये? श- डोस असतील?
आमचा आमचा टोटल खर्च ह्या दीड एकर प्लॉटला एक साधारणपणे पंच्याऐंशी हजार ते नव्वद हजारापर्यंत झालेला आहे.
नव्वद हजार.
हो, कारण बेसल डोस दहा हजार रुपयाला, परत मल्चिंग पेपरला नऊ हजार रुपये गेलं, कारण मल्चिंग ओढ्याला परत पाच हजार रुपये लेबर गेलं आमचं, परत रोपं सतरा अठरा हजार रुपयाची गेली.
बर बर बर. टोटल पंच्याऐंशी गेले आणि मिळणारे उत्तम सा उत्पन्न साधारणतः एक तीन लाखापर्यंत होईल पूर्ण.
हो हो, पूर्ण पूर्ण. परत दोन नंबर माल आहे ना अजून मागं.
ओके, म्हणजे खर्च वजा होता साधारणतः एक सव्वा दोन लाखापर्यंत आपल्याला उत्पन्न मिळाले.
हो हो हो, दोन सव्वा दोन लाखापर्यंत नफा राहील.
आपण समाधानी आहात सध्या?
हो, समाधानी.
ठीक आहे. ही शेती करत असताना आपल्याला कोणी कोणी मदत केली म्हणजे?
मदत म्हणजे आम्ही, परत आमचे मित्र, हां, परत हे पिंटू येवले असतील, हे नि निळू जगताप असतील, भाऊ येवले असेल, हा नितीन क जगताप असेल, परत आमचे दुकानदार असतील, सम
बर. ओके. बर बर. मार्गदर्शन वगैरे कोणी केलं आपल्याला या शेतीसाठी?
आमच्या दुकानदारांनीच.
दुकानदार आहे.
हो, तुषार तुषार गाडगे, परत गणेश राऊत हे आमचे दुकानदार आहेत.
ओके. काय सांगाल आप आपल्या एरियामध्ये पाण्याची कमतरता खूप आहे, कमी आहे, मग असं काय सरकारची योजना वगैरे आहे का येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्यामध्ये?
खूप कमतरता, दुष्काळी भाग. काय सुद्धा नाही, काय नाही, काय काय नाही, काय सुद्धा काय उपसा
नाही. नळाजी उपसा सिंचन येतात
नाही नाही, बोरच्या साह्याने.
सिंचन नाही, काय नाही, काय नाही. बोरच्या बोरच्या साह्याने शेततळ्या टाका, शेततळ्यातनं पुन्हा प्लॉटला द्यायचं, असंच.
बोरच्या साहेब. आपल्या भागात शेततळ्यांचं प्रमाण किती आहे सध्या आता?
शेत एक पाच ते एक दहा दहा टक्के असेल.
पाच टक्के
असेल.
हो,
जास्त नाही,
ओके. पाऊस कसा असतो म्हणजे कमीच प्रमाणात असतो?
कमी कमी प्रमाणात असतो पाऊस.
लय कमी आहे पाऊस.
पाऊस पाऊस कमी प्रमाणात असतो.
हम्म.
पाऊसच नाही ह्या वर्षी.
हम्म.
पाऊस पाऊस कमी प्रमाणात असतो.
पाणी निघ नाही रानात नाही.
ठीक आहे. तर आता हे पीक झाल्यानंतर कोणता पीक घ्यायचा विचार आहे?
आता हे झाल्यानंतर ह्याच्यावर कलिंगड किंवा मग टोमॅटो.
ओके, उन्हाळी.
हां, पाणी, हा उन्हाळी पाणी, पाण्याचं बघून नियोजन.
बरं, आपल्या भागातील शेतकऱ्यांना काय सांगाल की हे या पिकामध्ये खरं आपल्याकडे पाणी कमी आहे म्हणल्यानंतर अगदी कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन देणारं पीक म्हणून पाहणं गरजेचं आहे आणि ह्या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे असं वाटतंय का?
हो, वाटते.
पहिलाच प्रयोग आहे का आपला?
हो, पहिलाच पहिलाच प्रयोग आहे.
पहिला. काय नाव आपलं पूर्ण सांगा.
माझं नाव अतुल ज्ञानदेव माने, ह्यांचं निळकंठ जगताप, ह्यांचं भाऊ भाऊ येवले, त्यांचं पिंटू येवले.
ओके.
वेळेवर पाणी दिलं, त्याची फवारणी, ड्रिचिंग ही बरोबर मापात आम्ही केली. प्लॉटची दक्षता घेतली, आळीलाही मारलं.
तर मित्रांनो, हे होते माने. तर मंडळी यांनी अगदी पंचावन्न दिवसामध्ये हा प्लॉट तयार केलेला आहे. सध्या या आपण पाहू शकता या ठिकाणी सुंदर असं उत्पादन आलेलं आहे, चांगलं चांगल्या प्रतीचे कलिंगडे आलेले आहेत. तर त्यांना या शेतीमधून पंचावन्न दिवसामध्ये साधारणतः एक सव्वा दोन लाखाचं उत्पादन मिळणार आहे. दीड एकरामध्ये पंच्याऐंशी हजार खर्च झालेला आहे. तर दुष्काळी भाग असूनसुद्धा, पाण्याची अगदी कमी कमतरता असूनसुद्धा या शेतकऱ्याने जिद्दीने उत्पादन आलेलं आहे. अगदी माळरानावर सोनं पिकवलेलं आहे. पाहू शकता अगदी आजूबाजूला अगदी तुम्हाला पूर्ण क्षेत्रामध्ये कुसळं दिसतील, म्हणजे हिरवळ फार कमी दिसत आहे. तर पूर्ण दुष्काळी भाग आहे.
सम समजा
सध्या तीन तास मोटर चालते आहे. अशा परिस्थितीत सुद्धा यांनी हा सुंदर प्लॉट आणलेला आहे आणि चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे. तर असंच शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग केले पाहिजेत. कमी पाण्यावर ठिबकद्वारे या पद्धतीचा प्रयोग करून कमी दिवसात येणारी शेती या पद्धतीची केली पाहिजे. धन्यवाद.